Over Parenting पण Impact हा आहे का?
एक्झॅक्टली, ओव्हर पॅरेंटिंगचा पण Impact आहे. जसं मी बऱ्याचदा आता पाहतोय की सिटीत सारख्या ठिकाणी आपण आता राहतोय किंवा गावासारख्या ठिकाणी सुद्धा मुलगा अगदी 8वी 9वी 10वीला गेला तरी त्याला रस्ता क्रॉस करायचं माहित नसतं, कारण की आई वडिलांनी त्याला एवढं म्हणजे स्पून फिडिंग केलेलं असतं की रस्ता क्रॉस करताना हाताला धरून घेऊन जाणार, त्याला शिकवणार नाही की अशा पद्धतीने रस्ता क्रॉस करायचा असतोय. अगदी 9वी 10वीची मुलं सुद्धा सिटीमध्ये आम्ही बघतोय ज्यांना सायकल चालवायला तर येते, पण ती सायकल त्यांच्या सोसायटीच्या बाहेर ती घेऊन जाऊ शकत नाही. इतकं म्हणजे काय, तुम्ही 8वी 9वीची मुलं थोडंसं पाठीमागं जाऊन बघू, आपण ज्यावेळी लहान होतो, आपण ज्यावेळी बाल्यावस्थेमध्ये होतो मॅडम, त्यावेळी आपण पाहिलं की आपण कुठं जर खेडेगावातून तुमचा जन्म झाला असेल तर आपण कुठे असेल गावाच्या एखाद्या नदीवरती, कुठेतरी कुठेतरी बस स्टँडच्या ठिकाणी, कोणाच्या तरी शेतामध्ये, कोणाच्या तरी विहिरीवरती जाऊन आपल्याला आपल्या घरचे शोधत यायचे.
बरोबर.
पण आज ह्या मुलांना मुलं घरच सोडत नाहीयेत आणि आई वडील मुलं कुठेतरी हरवतील, कुठेतरी जातील म्हणून काय करतात की त्यांना मोबाईल आणून देतात.
जाते. संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी The Sarika Show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.